सांगली येथील अहिल्यादेवी होळकर चौकात महापालिकेच्या खुल्या जागेत शिवलिंग बसवल्याने गोंधळ निर्माण झाला. सोमवारी रात्री स्थानिकांनी शिवलिंग व नंदीची मूर्ती बसवली. महापालिका व पोलिसांनी परिस्थिती हाताळत 3 दिवसांच्या तात्पुरत्या पूजेसाठी परवानगी दिली. या चौकात महापालिकेच्या मोकळ्या भूखंडावर व्यायामाची साधने आहेत. भूखंडाला कुंपण व गेट आहेत. तेथे सोमवारी रात्री स्थानिकांनी अचानक शिवलिंग व नंदीची मूर्ती बसवली. बुधवारच्या महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर येथे मंदिर उभारणीस सुरुवात करणार असल्याचे नागरिकांनी सांगितले. पण त्यांचे हे कृत्य महापालिकेची परवानगी न घेता असल्याचे बेकायदा ठरले आहे. मंगळवारी सकाळी याची माहिती मिळताच प्रशासनाने रहिवाशांशी संवाद साधला. महापालिकेची व अन्य संबंधित संस्थांची रीतसर परवानगी घेऊनच मंदिर उभारावे अशी सूचना केली. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने 3 दिवस पूजेसाठी तात्पुरती परवानगी दिली. दरम्यान धार्मिक वादाचा विषय असल्याने संजयनगर पोलिसांनी तेथे बंदोबस्त ठेवला आहे. रहिवाशांनी सांगितले की या भूखंडाचा काहींकडून गैरवापर सुरू आहे. गेट निघाले असून भूखंडावर गैरकृत्ये सुरू आहेत. त्यामुळे हे महादेवाचे मंदिर उभारावे अशी आमची मागणी आहे. दरम्यान मंगळवारी सायंकाळपासून येथे मंडप उभारून पूजेची तयारी सुरू होती. त्यासाठी महिला मोठ्या संख्येने गोळा झाल्या होत्या. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.